संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6 वाजले. तर इथं मी ठेवला आहे आमच्यासाठी चहा. आणि दिवसभर मी होते ऑफिसमध्ये, तर ऑफिसमधून येतानीच आहे ना, ह्या आहेत तलाठी मॅडम, माझी मैत्रीण पण आहेत आणि तलाठी मॅडम आहे, तर त्यांची झाली आहे बदली. तर मग मी त्यांना घरी आणले भेटायला. म्हटलं बरेच दिवसापासून त्यांना आणायचंच होतं घरी, तर आज त्यांना येतानीच ऑफिसमधून येता येताच घरी घेऊन आले. तर इथे ना त्यांना चहा आणि बिस्किट खायला दिलं आहे. मी पण चहा घेतला, दीदीने मस्त आम्हाला चहा ठेवला. आणि आता आहे ना त्यांनी निघाल्या, तर इथं त्यांना हळदी कुंकू दिलं आणि साडी पण दिली आहे. तर चांगले 1-1.5 तास आम्ही मस्तपैकी दोघींनी पण गप्पा मारल्या. आणि मी त्यांच्यासाठी ना बरेच दिवसापासून ही साडी आणून ठेवली होती, तर त्यांना साडी दिली. मग आमचे फोटो वगैरे काढले आणि भेटलो, तर खूप छान वाटलं. आणि बरेच दिवसापासून बोलवील बोलवील पण काही योगच नाही आला. तर शेवटी त्या आज इथून निघून चालल्या तेव्हा माझा योग आला त्यांना बोलवायचा. आम्ही दोघी येताना सोबतच आलो, तर त्या पण फ्रेश झाल्या, मी पण फ्रेश झाले. पण मी काही गंध पावडर केलीच नाही, केस पण नाही विंचरले, तशीच बसले गप्पा मारत. तर एखादा दीड तास मस्त अशा गप्पा मारल्या. आणि आता आहे ना दीदी चालली त्यांना पोहोचवायला ऑफिसमध्ये, ती पोहोचून देईल आणि पुन्हा दीदी घरी येईल. आता तलाठी मॅडम गेल्यानंतर आहे ना मी जरा वेळ बसले, दीदी पण आली त्यांना स्कूटीवर पोहोचून आणि मग मी बसले. तर आता विचार करते संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा. आम्ही घरी तिघच जण आहे, दादा, मी आणि दीदी. तर साहेब आणि आदी नाही आहेत, तर ते कुठे गेले ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे.
हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6:45 वाजले. इथं माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा पण झाली. आज देवांची आंघोळ नाही घातली, फक्तच देवपूजा करून घेतली आणि माझी सर्व काही तयारी वगैरे झाली आहे. तर आज मी चालली आहे लग्नाला. तर आता माझ्या माहेरी जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतरच साडी नेसणार आहे जी लग्नाला घालून जायची आहे ती. तर इथं जी माझी म्हणजे अशी वापरायची डेली यूजची म्हणा किंवा असं कुठे येण्या जाण्याची ना, तीच साडी घातली आहे आणि निघाली आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इथे ना आम्ही चाललो आहे माझ्या माहेरी, तर जीपमध्ये चाललो आहे, दीदी आणि मी आहे. तर आता ना निम्म्या रस्त्यात अण्णा घ्यायला येणार आहे आम्हाला.
चला हात जोडा,
चला चला चला, हात जोडा, हात जोडा, खाली बस, विहान बस खाली.
पाय पडा, खाली बसा, खाली बसा, जय जय बाप्पा, सुख दे म्हणावं आम्हाला.
बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
Sit down.
हा, हात जोडा, हात जोडा. हा, हात जोडा. आणि बाप्पाला नमस्कार करा. नाही, बाप्पाला नमस्कार करा. जय जय बाप्पा करा.
इकडे बघा.
चला.
मी आत्ता पोचले माझ्या माहेरी. भाऊ आला होता घ्यायला आणि तिथून पुढे जेवण वगैरे झालं. घरातून 7, 7:15लाच मी निघाले होते, मी आणि दीदी. तर दीदी राहिली आता माझ्या माहेरी आणि आम्ही तिथून पुढे चाललो आहे लग्नासाठी. तर आई, मी आणि अण्णा आम्ही तिघं चाललो आहे.
आता या ठिकाणाला काय म्हणतात?
त्या बावन मोऱ्या पाय.
हे बावन मोरे आहे का?
या बाई.
<laughs> नाही मोजवायच्या.
खरंच ना, आधार पाय ना किती.
इंग्रजांच्या टायमांचा हा बंधारा आहे.
होय ना, पूर्ण तसंच आहे. खूप मोठा आहे का हा बंधारा?
मग.
बापरे.
एवढ्यात मोठा बंधारा.
बांधकाम बघ ना, दगडी बांधकाम आहे कसं आहे. अण्णा, ते बांधकाम बघ ना कसं आहे दगडी.
नको पाहू, तू पाय.
तू बघू नको म्हणजे पण.
ती म्हणते तुला करावी. मग हे लोक असे पाहायला येतात पाय.
पाय ना बघायला. मग तिकडनं बंधारा आणि इकडनं त्याचा बांध.
एक दगड तरी हालेला आहे का अजून? एक दगड नाही हालेला आणि हिरवं जरा.
आई, इकडे लयच बाबळी ग, पण सगळं बाबळीच ना.
किती वाजले का?
12:30.
12:30.
आईच्या माहेरी गेलो आणि तिथून आजी बाबांना पण घेतलं, त्यांना पण लग्नाला यायचं होतं. आम्ही लग्नाला चाललो आहे सर्व तीर्थ टाकेदला. तर घोटीच्याच पुढे हे सर्व तीर्थ टाकेद. तर तिथं देवाचं ठिकाण आहे ना, तर तिथे लग्न वगैरे पण होतात. त्याच्यामुळे ना मग तिथंच लग्न ठेवलेलं आहे. आणि लग्न आहे साहेबांच्या सख्या मावस भावाच्या मुलाचं. तर साहेब नाही आहे, तुम्ही म्हणाल का तू चालली आहे ताई आणि हे तर काही लग्नाला दिसतीच नाही आहे. तर ते आणि आधी दोघंजणं गेले वैष्णवदेवीला. तर लग्नाला कोणीतरी जायला पाहिजेच होतं, कोणाची तरी घरातली कुटुंबातली हजेरी लागायला लागत होती. मग मी आणि दीदी आले होते, तर दीदी माझ्या माहेरी थांबली आणि तिथून पुढे मी लग्नाला चालले आहे. तर आधी आणि हे दोघंजणं वैष्णवदेवीला गेले. कमीत कमी 13-14 दिवसाची त्यांची ट्रिप आहे वैष्णवदेवीची.
बापरे, केवढा मोठा दवाखाना आहे SMBT.
Bye bye.
SMBT.
बिटी बय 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 बय, लय मोठा आहे ग.
मी पहिल्यांदा.
ते अंगून हे अंगून आहे ना.
आता पाटील या भावाला असं धामणगावात ध्यान.
SMBT मी पहिल्यांदाच बघितलं. हे मला इकडं आले. माया इथंच होती ना कामाला.
आता आम्ही लग्न ठिकाणी पोहोचलोय. पाहुण्यांची पण सुरुवात झाली येण्याची आणि वरमाई वरबापाला भेटलो. आता तोपर्यंत लग्न लागायला उशीर आहे, पाहुणे अजून येऊ राहिलेत. तर मग हे सर्व तीर्थ टाकेत हे देवाचं ठिकाण आहे. तर मग म्हटलं चला आपण दर्शन घेऊया. तर भरपूर वऱ्हाडी मंडळी पण दर्शनासाठी इथं आले आहेत.
पाणी टाक.
पाणी पडतंय ते कुठे?
अगं ते तिकडे आहे ते. सावकाश सावकाश. आईला डायरेक्ट का टाक रे पाणी. ती मावशी आहे बघ माग. हा नाकाचे याच्या पडा टाक. कल्याण असं आयुष्यमान भव.
हा, जय सियाराम. चला बस, देवापा हिला सुखात ठेव. हा.
हे कोणतं मंदिर आहे? दत्ताचं. कसलं मंदिर आहे बाबा हे?
जटाई पक्ष.
हा, जटाई पक्षी का?
सोडले होते. पडला होता मग राम आला, बाण मारला तिथं.
ते तिथे बाण मारेल, तिथून पाणी गेले ते हो ना.
कुठे?
तिकडे खाली येतं, तिकडे ते बंद केलं.
मग त्याला पाणी पाजायला बाण मारलं आणि मग ते पाणी निघेले.
इथून नाही गेले का ते पाणी?
पाट्या पाय जटायू पक्षी पाय कसं. जटायू पक्षी आहे.
इथं तेव्हा ते पाणी निघायचं.
इथं बाण मारेल बरं का.
हा, बघितलं.
ते अंग बाण मारेल.
चला, लग्न लागून जाईल, चला तिकडे.
इकडं पाणी निघालं. का इकडे गाडी.
16-17 वर्ष झाले तेव्हा मी आले होते सर्व तीर्थ टाकेदला. घोटीजवळ माझी मावस बहीण धामणीला राहायची, आता ती नाशिकला राहते, पण त्यावेळेस ती धामणीला राहायची ना, तर तिच्याकडे आले होते तेव्हा त्यांच्यासोबत आलो होतो आम्ही. सोबतच इथं आम्ही सर्व तीर्थ टाकेदला आलो होतो. त्याच्यानंतर आता लॉन्समध्ये पोचलो आहे, जिथं लग्न आहे तिथं ह्या सर्व माझ्या मावस नंदा वगैरे आहेत, तर त्यांच्यासोबत व्हिडिओ वगैरे काढले आणि साहेबांना पण व्हिडिओ कॉलवरती त्यांच्या मावस बहिणी आणि मावस भाऊजाया त्या सर्व दाखवल्या. तर आता इथं नवरी नवरदेवाची एंट्री झाली आहे.
इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, शुभचिंतन की जय. सावधान. महागणपती.
लग्न झालं, जेवण झालं आणि आता घरी जायला निघालो. तर मला घरी पण जायचं आहे, कारण साहेब घरी नाही आहे, त्याच्यामुळं मी घरी गेले पाहिजे. कालच मला हळदीला यायचं होतं, पण दिवसभर ऑफिसमध्ये असल्यामुळे ना हळदीला यायला काही मिळालंच नाही. मग म्हटलं चला आज आपण लग्नाला हजेरी लावूया. आणि माझं माहेर आहे ना, तेच साहेबांच्या मावस भावाचं पण गाव आहे.
बघा हे धरण. आई, किती मोऱ्या आहे त्या म्हटली तू? 52 मोऱ्यांचं धरण आहे. इकडं मोऱ्या आहे. मगाशी मी आहे ना व्हिडिओ काढलाय मोऱ्यांचा. पाणी आता आटलंय. हा, मला अण्णा म्हणे मोज तेवढ्या मोऱ्या. <laughs> पाणी कमी झालं. अण्णा कुठे आहे? आई, तुझा फोटो काढू का? फोटो काढू तुझा? जरा.
कसं हिरवगार. पवनचक्क्या इथून पण दिसतात बघ. लग्न लागल्यानंतर आम्ही इथं आलो, म्हटलं चला जाता जाता रस्त्यामध्येच हे धरण लागलं, तर मग म्हटलं बघूया किती मोठं धरण आहे, कारण त्याला 52 मोरे असल्यामुळे ना मग आम्ही ते धरण पण बघायला आलो. तर चला आता बघून झालं, आता निघालो. आम्हाला घरी जायला पण उशीर होईल. 4 वाजत आले आहेत दुपारचे. धरणाचं नाव दारणा धरण.
आता आम्ही आलोय माझ्या आईच्या माहेरी. आता आजी बाबांना उतरवतो आणि ज्योतीना चहा ठेवलाय आम्हाला. माझ्या मावश्या वगैरे दोन्ही पण भेटल्या. तर माझ्या आईच्या माहेरीच माझ्या दोन्ही मावश्या पण दिलेल्या आहेत, तर त्या पण तिथेच राहतात आणि आजी बाबा पण तिथे राहतात. तर इथे ना आता अण्णांना घेतली गाडी धुवायला. तो म्हणे आता गाडीनं भरपूर प्रवास केला, धूळ वगैरे बसली, तर आता मी गाडी धुवून घेतो. हा आहे माझ्या मावस भावाचा म्हशीचा तबेला. तर चला आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसं.